नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. परवाच्या सिंहगडाची गोष्ट. <laughs> परवाच्या सिंहगडाची गोष्ट. अरे परवा सिंहगडावर काय मजा आली, वा, भयंकर मजा. हा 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 हा. पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी पायथ्याशी पोचलो तर त्यावेळेला खाली पार्किंग मध्ये कुणाच्याही गाड्या नव्हत्या, बसमध्येही कुणी नव्हतं, पार्किंग मध्येही गाड्या कुणाच्या नव्हत्या. मी जिथे सिंहगड चढायला सुरुवात होते तिथे गेलो, तिथून मी तो जो नेहमी फोटो काढतो ना तो फोटो काढला आणि चला चालायला लागलो. तर सगळीकडे अगदी शांतता, एवढ्या एवढ्या अंतरामध्ये एकही माणूस मला भेटलेला नव्हता. त्यामुळे त्यामुळे मला वाटलं की आ आज म्हणजे फक्त मी आणि सिंहगड, आज म्हणजे फक्त माझा एकट्याचा सिंहगड असणारा, आज कुणीही बहुतेक आलेलं नाहीये माझ्याशिवाय. तर त्यामुळे मी असा एकदम आनंदात चढायला सुरुवात केली. मला ती आयडिया इतकी आवडली की फक्त सिंहगड आणि मी, आम्ही आज दोघंच जण. पण पहिल्या वळणावरच मला दोन तीन तरुण येताना दिसले. तरुण आल्यानंतर मला आनंदच झाला, म्हणजे मला काही दुःख नाही झालं. म्हटलं चला बरं झालं. तो नमस्कार चमत्कार झाला तर ते पुणेरी नाहीये ते मला कळलं. मी म्हटलं कुठून आलात तुम्ही? तर ते कुठे अमरावतीहून आलेले होते बरं का. आणि चौ चौघही असे साधारणतः मध्यमवयीन होते. पण अरे त्यांचं चालणं बघून मी इतका खुश झालो की महाराष्ट्रातले, पुण्याच्या बाहेरचे महाराष्ट्रातले लोक पुणेकरांपेक्षा खरं तर केवढे काटक असतात. म्हणजे त्यांना डोंगर बिंगर चढायची सवय नसते, कारण त्यांच्याकडे काय डोंगर वगैरे नसतात ते. पण त्यांची शरीरयष्टी काटक असते आणि त्यांच्यामध्ये काय रग असते. त्यांना चढ चढायची, डोंगर चढायची सवय नसली तर काय झपाझप चालत गेले माहितीये. तर त्यामुळे त्यांच्याबरोबर चालायलाही मजा आली. आणि माझ्या हे लक्षात आलं की पुणेकरांनी सिंहगडवर येणं फार आवश्यक आहे, कारण पुणेकर लोक जरा सुस्त फोफसे झालेले आहेत, तर त्यांच्यातला काटकपणा खूपच कमी झालेला आहे, तर त्यांनी येणं आवश्यक आहे. हा पहिला मुद्दा. त्याच्यानंतर वाटेत आणखीन एक मुलगा भेटला.
तो एकटाच होता, त्याचे तीन चार मित्र होते, ते पुढे गेले ते. तर तो कुठून आला तर माहितीये का? ते चौघ जण हैदराबादहून आले. ते हैदराबादहून रात्री ट्रेन पकडून ते पुण्यात आले आणि मग आता सकाळी कार करून सिंहगडवर आलेले होते. खाली कार पार्क केली तिकडून त्यांना चढून जायचं होतं. आणि त्याच्यानंतर आज सिंहगड केल्यानंतर उद्या ते राजगडला जाणार होते. आणि त्याच्यानंतर त्यांचा कुठला तरी एक त्यांच्या टुरिस्ट किंवा गाईडनी किंवा काय टुरिस्ट कंपनी असते ना, त्यांनी त्यांच्या कुठल्या तरी एका धबधब्याला भेट देण्याचा दोन दिवसाचा कार्यक्रम होता. तर असे चार दिवस दोन किल्ले आणि एक धबधबा महाराष्ट्रात बघून ते परत हैदराबादला जाणार होते. असे यंग तरुण बरं का, सगळे आय टीमध्ये काम करणारे वगैरे. तेव्हा माझ्या असं एक गोष्ट लक्षात आली की आपण आपण म्हणजे आपण पुणेकर महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या या गड किल्ल्यांचं पूर्ण महाराष्ट्रात आणि इतर राज्यांमध्ये पुरेसं मार्केटिंग प्रमोशन करत नाही आहोत. ते करणं फार आवश्यक आहे नाही, कारण टुरिझम खूप महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की हे जे गड किल्ले आहेत तर त्याच्यामुळे शिवाजी महाराजांची ओळख सगळ्या महाराष्ट्राला होईल, सगळ्या देशाला होईल. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट अशी की आता त्या हेरिटेज वर्ल्ड हेरिटेज साईट्स झालेले आहेत हे किल्ले, हा एक भाग आहे. पण दुसरी आज जी महत्वाची गोष्ट आहे की राष्ट्रवाद, राष्ट्रवाद निर्माण करण्यामध्ये महाराष्ट्रात येऊन महाराजांचे हे किल्ले बघणं, महाराजांच्या गोष्टी ऐकणं, ह्याचा देशातील तरुणांमध्ये, जनतेमध्ये, नागरिकांमध्ये राष्ट्रवाद निर्माण करण्याकरता या किल्ल्यांचं प्रमोशन करणं फार आवश्यक आहे. आणि हे प्रमोशन ऑब्व्हियसली फक्त महाराष्ट्र सरकारनेच नाही तर इतर राज्यांनी सुद्धा आपल्या देशामध्ये महाराष्ट्रात जा आणि किल्ले हे बघा आणि महाराजांच्या गोष्टी ऐका, या ही गोष्ट प्रमोट केली पाहिजे. तरच देशभक्ती, राष्ट्रवाद या गोष्टीला आणखीन महत्त्व मिळेल. हा एक दुसरा भाग झाला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शिवाजी महाराज म्हणजे कोण? हिंदू पतशाही है ना, हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर हिंदू धर्माबद्दल अभिमान आणि हिंदू राष्ट्राचं महत्त्व हे वाढवण्याकरता, हे लोकांच्या मनामध्ये, तरुणांच्या मनामध्ये. आणि सिंहगडची महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सिंहगडवर फॅमिलीज सुद्धा येत असतात आणि फॅमिलीच्या दृष्टीने पण ही ट्रिप चांगली आहे ती. तर तरुण फॅमिलींमध्ये आणि तरुणांमध्ये, भारतातल्या सर्व तरुणांच्या मध्ये आणि सर्व फॅमिलीजमध्ये हिंदवी स्वराज्य, हिंदू राष्ट्राचं महत्त्व त्यांना पटवून देण्याकरता सुद्धा या महाराज महाराजांच्या किल्ल्याचं प्रमोशन करणं, देशभर प्रमोशन करणं अतिशय आवश्यक आहे. तर हे जे प्रमोशन आहे हे आपण करतच नाही, करतच नाही असं माझं मत आहे बरं का. म्हणजे मी येणाऱ्या बऱ्याच लोकांना विचारतो की तुम्ही काय युट्यूब व्हिडिओ बघून सिंहगडवर यायचं ठरवलं किंवा गडावर जर आज पहिल्यांदा येत आहे तर यायच्या आधी युट्यूब व्हिडिओ बघितलेले होते का? तर नाही, त्यांना असं सिंहगडबद्दल ते पुण्यातले सगळे तरुण कॉलेजमधले ऐकून असतात, फॅमिलीलाही माहिती असतं की सिंहगडावर मजा येते, तर त्यामुळे उडत उडत या गोष्टी त्यांच्या कानावर पडतात, उडत उडत त्यांच्या कानावर पडतात ते. पण मुद्दाम त्याच्याकरता एफर्ट्स घेतले जात नाहीत. तर ते एफर्ट्स घेणं खूप आवश्यक आहे, कारण आज आज आपल्याला राष्ट्रवाद, हिंदवी स्वराज्य है ना, हिंदू राष्ट्र, राष्ट्रवाद या दोन गोष्टींचा प्रसार करणं आवश्यक आहे. आणि त्याच्याकरता शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचे किल्ले याचं लोकांनी दर्शन घेतलं की या दोन गोष्टी त्यांच्या मनावर चांगल्या बिंबवल्या जातील. तर त्यामुळे हे करणं खूप आवश्यक आहे. अरे अरे हळू हळू.